नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. नुकतंच सुरुवातीला जे रामभजन तुम्ही ऐकलं ते पूर्ण रामभजन जर ऐकायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, रामभजन नक्की ऐका. सोबतच hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला आता वळूया मुख्य मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे. दो न्याय अगर तो आधा दो, उसमें भी यदि बाधा हो तो दे दो केवल 5 ग्राम, रखो अपनी धरती तमाम. दुर्योधन वो भी दे न सका, आशीष समाज की ले न सका. कवी दिनकर यांची ही कृष्ण की चेतावनी ही कविता आठवण्याचं एक खास कारण आहे. आणि हे खास कारण म्हणजे संजय राऊत यांनी उधळलेली मुक्ताफळ. आता तुम्ही म्हणाल की असं काय बोललाय बाबा भोंगा, तर भोंगा बोललाय महाभारतावर. खरं हसू नका प्लीज, पहिलेच सांगतोय, हसायचं नाही, अजिबात हसायचं नाही, कोणीच नाही हसायचं. या भोंग्याचं म्हणणं असं आहे की महाभारतामध्ये धृतराष्ट्राला रणभूमीवरचं यथोचित कथन जो संजय करत होता तो संजय म्हणजे मीच. हसू नका, मी परत परत सांगतोय. आणि ते बेटकर जे आहेत कोकणातले नेते, ज्यांची घरवापसी झाली आहे उबाठा सेनेमध्ये, त्यांचं नाव सहदेव आहे आणि ते सहदेव आहेत महाभारतातले बरं का. हसू नका, परत परत सांगतोय. मला पण हसू आवरलं जात नाहीये, कारण आता मी पुढे जे तुम्हाला सांगणार आहे ते भयंकर आहे. तर या भोंगा राऊतांचं म्हणणं असं आहे की मी संजय हे सहदेव महाभारतातले आणि आमचे श्रीकृष्ण म्हणजे uddhav thackeray आता आमच्या सोबत आहे. हसू नका, ओ हसू नका, हे का भावानो प्लीज, आवरलं जात नाही हसू, आता काय करणार. हे चक्क उद्धव ठाकरेंना श्रीकृष्ण म्हणायला लागले. श्रीकृष्ण असा कधी बसला तो, असा कधी आढळ अशी अशी एखादी पोळ आहे का श्रीकृष्णाची, असा बसलाय, असा असा करतोय काहीतरी, असा एखादा फोटो आहे का श्रीकृष्णाचा तुमच्या बघण्यामध्ये कुठे असेल तर प्लीज पाठवा आम्हाला. असं जास्त लोक बोलायला यावर. भोंगा राऊत स्वतःच काय बोलले ते एकदा ऐकून घ्या, म्हणजे या विषयावर आपण सविस्तर बोलू, मस्त बोल.
आणि त्यात आता भर पडलेली आहे आपल्या सहदेवाची. महाभारतातली तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहेत. उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण, संजय आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होतं. धर्मराजाचा अत्यंत जवळचा जर कोण असेल तर तो सहदेव होता. आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे. आपण सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसैनिक आहात आणि सहदेवांच्या येण्यानं हे जे नवीन कुरुक्षेत्रावरती महायुद्ध सुरू झालेलं आहे, हे युद्ध आपण जिंकणार आहोत कोकणातलं. आता अनेकांनी सांगितलं सहदेवांना, आता हे शेवटचं मैदान, आता मैदान बदलायचं नाही, आता ह्याच मैदानात रत्नागिरी जिल्हा हा परत संपूर्ण भगवा, हे ठेकेदारांचं राज्य संपवून टाका. मी उद्धव साहेबांना इतकंच सांगेन, साहेब कोकण असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल, हे आपण समोर पहा, एका कार्यकर्त्याच्या प्रवेशासाठी कोकणातून किती शिवसैनिक आणि किती कार्यकर्ते आले. सगळं जागेवर आहे, फक्त हवा आहे बाहेर. त्या हवेची दिशा सुद्धा बदलताना मला दिसते. आपण फक्त कोकणामध्ये एक दौरा करा, बरोबर ना? आपण कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा, आपण पहा कशी दाणादाण उडते ते. एक गद्दार राहणार ना औषधाला शिल्लक. ही सत्ता बित्ता आम्हाला नका तुम्ही घाबरवू. कोकणामध्ये आम्ही खूप लढाया केलेल्या आहेत, ही का पहिली वेळ आहे का? तेव्हा सहदेवजी, आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की लढणाऱ्या शिवसैनिकांना आपल्याला ताकद द्यायची आहे. आपला SHIVSENA परिवारात प्रवेश झालेला आहे माननीय उद्धवजींच्या उपस्थितीत. नक्कीच आपल्याला पुढल्या भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या त्याचा खूप फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. पण आपली जी ताकद आहे ती यांच्या मागे उभी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मी माननीय बेटकर बोलतील आता स्वतः. सहदेवजी बोल.
चेष्टा मस्करी खूप झाली, मात्र मुद्दा खूप गंभीर आहे मित्रांनो. हे स्वतःला श्रीकृष्ण समजायला लागले, महाभारतातली पात्र स्वतःला समजायला लागलेले आहेत, मात्र यांना आता खऱ्या पात्रांची ओळख करून देऊ आपण.
संजय राऊत म्हणतात की मी तो संजय आहे. अरे त्या संजयकडे दूरदृष्टी होती, तुझ्यासारखा झाड भिंगाचा चष्मा लावून हिंडत होता तो. <laughs> पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, सहदेव बेटकर हे जसे पक्ष बदलत असतात तसे त्या सहदेवानं कधीच पक्ष बदललेले नाही आहेत. आणि तुम्ही ज्याला श्रीकृष्ण समजत आहात तो मुळात श्रीकृष्ण नाहीच, कारण त्या श्रीकृष्णानं भगवद्गीता सांगितली होती आणि तुम्ही ज्याला श्रीकृष्ण समजत आहात त्यानं भगवद्गीतेला जाडजूड पुस्तक म्हणून त्याचा मान केलेला आहे. त्यामुळे uddhav thackeray हे श्रीकृष्ण नव्हे तर आम्हाला आंधळ्या धृतराष्ट्राप्रमाणे वाटतात की पुत्र प्रेमापोटी हा माणूस इतका वाया गेलेला आहे की यांनी स्वतःच यांचं पतन करून घेतलेलं आहे. आणि हे सत्य आहे की हा माणूस आंधळा आहे, हा धृतराष्ट्रच आहे महाभारतातला. जर महाभारतातल्या पात्रांची तुलना यांच्याशी करायची असेल किंवा तसं जर आपल्याला विचार करून बघायचा असेल तर यांना धृतराष्ट्र म्हणावं. यांनी डोळ्यावर पट्टी बांधून घेतली म्हणूनच यांच्याकडे भोंगा राऊत सारखे बेताल नेते. यांनी डोळ्यावर पट्टी लावून घेतलेली म्हणूनच यांना दिसत नाहीये की यांचे निष्ठावंत सैनिक यांच्याच दुष्ट कारभाराला कंटाळून पांडवांकडे निघून चाललेत, म्हणजे शिंदे सेनेमध्ये निघून चाललेले आहेत. यांनी डोळ्यावर पट्टी लावून घेतलेली आहे म्हणूनच यांना सुषमा अंधारे देवी देवतांवर कशा टीका टिप्पणी करतात हे यांना दिसत नाही. यांनी डोळ्यांवर पट्टी लावून ठेवलेली आहे म्हणूनच यांना दिसत नाहीये की यांचे उबाठा गटाचे दोन कार्यकर्ते तुळजापुरामध्ये ड्रग्सची तस्करी करताना पकडले गेलेले आहेत. यांनी डोळ्यावर पट्टी लावून ठेवलेली आहे म्हणूनच यांना दिसत नाहीये, यांना कळत नाहीये की मालाड मालवणी परिसरामध्ये 8 जूनला लाल दिव्याच्या गाडीतून आलेल्या एका लग्न न झालेल्या युवा नेते असलेल्या पर्यावरण पर्यटन मंत्री असलेल्या नेत्याचं मोबाईलचं लोकेशन सापडलंय. डोळ्यांवर पट्टी लावून घेतलेली आहे, मूर्खपणाचा कळस. आता ह्या धृतराष्ट्राच्या कुत्र्याला काय म्हणावं, दुर्योधन की दुःशासन, प्रवृत्ती दोन्हीही वाईटच आहेत. हे म्हणतात की आता कृष्णा सोबत आहे, सहदेव आहे, संजय आहे, त्यामुळे आता कुरुक्षेत्राची लढाई आम्ही जिंकणार, कोकण पादाक्रांत करणार, 16 एप्रिलला nasik ला कार्यकर्त्यांची बैठक घेणार आणि त्यानंतर कोकणातल्या तळागाळापर्यंत पोहोचणार, कोकणाचा मोठा दौरा आयोजित होणार. अरे कोकणामध्ये तुमचा फक्त एक आमदार आहे, काहीच राहिलेलं नाही तुमचं तिकडे कोकणात.
काय करणार आहात तुम्ही कोकणात जाऊन? आंबे तोडणार तिकडे का भाताची हे करणार, शेती करणार? काय आहात तिथे? उरले कोण तिकडे? कार्यकर्ते उरलेत का? हे म्हणतात की eknath shinde सोडून गेले, मोठे झाले, मात्र निष्ठावंत माझ्यासोबत आहेत, ज्यांनी यांना मोठं केलं, त्यामुळे मला चिंता नाही. चला, एक गोष्ट तर आता कन्फर्म झालेली आहे, उद्धव ठाकरे यांनी मान्य केलेलं आहे की eknath shinde मोठे झालेले आहेत. मान्य केलं माणसानंच, म्हणूनच बोलले की eknath shinde सोडून गेले, मोठे झाले, पण त्यांना मोठं करणारी माणसं माझ्यासोबत आहेत, त्यामुळे मला चिंता नाही. अहो, ती माणसं सुद्धा शिंदे सोबत घेऊन गेले आहेत. तुमच्याकडे कोणी नाही आहे आता. तुमच्याकडे कोण आहे? नाराय तकबीर वाले तुमच्याकडे आता, आणि ते सुद्धा बीएमसीच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हात दाखवणार आहेत. काँग्रेस पण तुम्हाला हात दाखवणार आहे आता. काकांची खेळी तुमच्या अजूनही लक्षात येत नाहीये, कारण तुम्ही धृतराष्ट्र आहात, तुम्ही डोळ्यांवर पट्टीत लावून बसलेला आहात, त्यामुळे तुम्हाला कळत नाहीये की वर काका नरेंद्र मोदी, अमित शहा, DEVENDRA FADANVIS त्यांच्यासोबत गोडगोड बोलून संबंध सुधारून घेत आहेत. व्यावसायिकांनी जर देशाचं भलं केलेलं असेल तर त्यांच्यावर टीका टिप्पणी करू नका, असं काका नुकतेच बोललेले आहेत अदानी आणि अंबानी यांच्या संदर्भामध्ये. आणि तुम्ही अंबानी आणि अदानीच्या विरोधामध्ये बोलता, हा फरक आहे काकांमध्ये आणि तुमच्यामध्ये. काका वेळ पाहून गेम करत असतात, मात्र तुमचा गेम करण्यासाठी आता काकांना वेळ बघण्याची सुद्धा गरज नाहीये. तुम्ही टपकात केव्हा झालेला कार्यक्रम होणार आहे. ह्या कुरुक्षेत्रामध्ये कौरवांचा जसा समूळ नायनाट झालेला आहे तसा इथून पुढच्या निवडणुकांमध्ये तुमचा नायनाट होणार. लक्षणं दिसायला लागलेली आहेत आत्ताच. आणि भोंग्याला एकदा परत एकदा सांगण्याची गरज आहे की त्या uddhav thackeray यांना श्रीकृष्ण म्हणणं, प्रभू श्रीराम म्हणणं बंद करा. लायकी नाहीये तेवढी. देवांसोबत तुलना करू नका. ते आमचे देव आहेत, आमच्या देवांना तसंच राहू द्या. आणि तुम्हाला जर इतकीच हौस आहे त्यांना देवत्व बहाल करण्याची, तर यांचे पुतळे बनवा, तुमच्या घरात न्या, तुमच्या घरातले देव बाहेर काढा देवघरातून आणि यांचे पुतळे लावा आतमध्ये, यांचे तसबिरी लावा, यांच्या उद्धव ठाकरेची लावा, आदित्य ठाकरेची लावा, तेजस ठाकरेची लावा, तुमच्या घरात लावा ते. आम्हाला सांग, तुमच्यासाठी असतीलही ते देव. ते तुकडे टाकतात तुम्हाला, त्या तुकड्यांवर तुम्ही जगता. आम्ही नाही जगत असल्या कोणाच्या तुकड्यावर. आमचे देव प्रभू शिवराय, आमचे आईबाप आणि आमच्या घरामध्ये जे आम्ही मूर्त्या स्थापित केलेल्या आहेत देवघरातले, ते आमचे देव. आमचे मंदिरं, आमच्या मंदिरांमध्ये विराजित असलेले मूर्ती, ते आमचे देव. आम्ही असल्या कुठल्याही सटरफटर नेत्याला देव मानत नाही. हा फरक आहे.
मित्रांनो, हे स्वतःची तुलना कधी छत्रपती शिवाजी महाराजांशी करतात, कधी रामाशी, कधी श्रीकृष्णाशी, कधी विष्णूंशी. तेव्हा ह्या लोकांचा हा मूर्खपणा, भंपकपणा लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. ज्याप्रमाणे आम्ही बोललो की हा डोळ्यांवर पट्टी लावलेला धृतराष्ट्र आहे, त्याप्रमाणे आता यांच्या चिरंजीवांना दुर्योधन म्हणावं की दुशासन हे आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही कळवा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या प्रपंच परिवाराच्या सर्व योजना ज्या आपण राबवत आहोत त्याला पाठबळ मिळेल. यातली एक योजना नुकतीच आम्ही जाहीर केलेली आहे. परिवाराच्या ज्या सदस्याच्या घरामध्ये नव्याने एखाद्या कन्यारत्नाचं आगमन होईल त्या कन्यारत्नाला प्रपंच परिवारातर्फे शुभलक्ष्मी आशीर्वाद म्हणून 11,111 रुपये आम्ही देणार आहोत. हे आशीर्वाद आहेत त्या लेकराला आमचे. अशा अनेक योजना आहेत, अनेक उपक्रम आहेत जे आपण राबवत आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराचे सदस्य बना आणि परिवार वाढवण्यासाठी सुद्धा सहकार्य करा. 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क निश्चित करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर.